हाय, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज बघूया आजची रुटीन. बघा आता इथं मुलींच्या डब्याला मी मस्त अशी पिठाची गिलक्याची भाजी केली तव्यावरती आणि थोडेसे धिरडे पण काढले. म्हटलं चला रोज भाजी पोळी भाजी पोळी, आज थोडेसे नवीन काहीतरी करू. मग डाळीच्या पिठाचे धिरडे बनवून देऊ राहिले डब्यांना. आणि परीला आहे ना ही गिलक्याची भाजी पिठाची खूप आवडती, मग तिला अशी तव्यावरती पिठाची भाजी केली गिलक्याची. बघा आता इथे दीदी डब्बा पण भरून घेऊन राहिली. परीला पण डब्बा भरायचा आहे, परी पण आली आता डब्बा भरायला. दोघींना बी सकाळची स्कूल आहे आज. आज त्यांच्या शाळेत विज्ञान प्रदर्शन आहे ना, मग सगळ्यांना सकाळची शाळा आहे. थंडी वाजते तर मग मस्त पॅक होऊन निघाले स्कूलला अंजू दीदी. पप्पाच चालले त्यांना सोडवायला त्यांचेवाले, तर काय बांधून घेऊ राहिले. बघा अजून सूर्य पण निघाला नाही, 6:30 6:45च वाजले आत्ताशिक. एवढ्या लवकर चालले मुली. बघा पहाटचं वातावरण गावाकडलं किती छान राहतं. पक्ष्यांचा किलबिलाट. आता त्यांनी गाय बांधून घेतली तर आता मला शेण वगैरे पण काढायचंय, अंगण पण झाडायचंय, शेड झाडायचंय. तर मुलींचं आवरून दिल्यानंतरच मग मी शेण आणि अंगण आणि ते झाडणार आहे. इकडं प्रोजेक्ट बनवलंय परीने, ते पण चालली शाळेत घेऊन. थंडी खूपच आहे बाहेर आता. त्या पण स्कूलला निघाल्या दोघी पण, दोघींना बी आज सकाळची स्कूल आहे. बघा मी हे तळेगाववरून मिरच्या आणल्या खुडून, तर त्या वाळा टाकल्या तर आता पसरून देऊ राहिले सकाळी सकाळी. संध्याकाळी गोळा करून ठेवते ना रोज, मग आता पसरून देऊ राहिले. इथे शेजारीच मेथीची भाजी पण वाळू राहिली. इथं लसूण लावलाय ना, त्यातच टाकली होती मेथीची भाजी, मग जास्त होती, मग थोडीशी म्हटलं वाळून पण ठेवू, वाळून ठेवल्यावर वर्षभर राहते ती भाजी. बघा इकडं पण असा लसूण लावलाय.
बघा, मस्त अशा लाल लाल मिरच्या आहे. उन्हाळ्यासाठीच वाळून ठेवू राहिले मिरची करण्यासाठी. इथं श्रीचं पण आवरलंय शाळेसाठी. मग आता त्याला थोडंसं जेवण करायला दिलंय. मग धिरडण पोळी दिली जेवण करायला. श्री, आता जेवण करून घे. जेवण झाल्यानंतर लगेचच त्याला शाळेत पण जायचंय. कसे झाले धिरडे भाऊ? छान आहे का? आता इथं स्वयंपाक झालाय, तर मग आता मला किचन पण पुसून घ्यायचं आहे, गॅस पण पुसून घ्यायचं आहे. इथं भांडे घासून घेतले, आता बेसिंग पण आवरायचं आहे. बघा किती पसारा आहे. श्री जेवण करते तवर मी किचन पण आवरून घेतलंय बघा. आता बाकीचे काम आवरायचे श्री गेल्यानंतर शाळेत. श्रीचे बाबा पण आले, वणीला गेले होते ना, मग आता आले, आता तेच घेऊन चालले शाळेत श्रीला. बघा, इथे विहीर खणले ना, मग त्याचा मलमा निघेले दगड मुरुम. मग आता ते व्हायचं काम चालू आहे, बराडाला नेऊन वाहू राहिले. ट्रॅक्टरमध्ये भरत्यांवरती नेऊन टाकू राहिले, कारण की त्यांना वावर तयार करायचं आहे ना आता. बघा मग, सकाळपासून JCB चालू आहे. ते तिकडे पहा ना, तर JCB भरून आणि ट्रॉलीत टाकते. 2-3 ट्रॅक्टर लावलेले त्यांनी. भरपूर असा मोठा गंज होता, आता छोटाच राहिलाय. सकाळचे वाहू राहिले ते. आता इथे चहा पण ठेवलाय. चहा उकळल्यानंतर मला चहा पिऊन आवरायचंय. मला पण पिंपळगावला जायचंय, थोडासा किराणा आणायचा आहे ना, मग पिंपळगावला पण निघायचंय चहा पिल्यानंतर. बघा आता इथे ना अंजू तिच्या हाताने कारलं बनवून राहिली. तिच्या हातचं कारलं आहे ना अण्णांना खूप आवडतं, कांदा घालून. मग तिने एका कढईत कांदा परतून घेतला आहे आणि इकडं कारलं पण परतून घेऊन राहिली आहे. नंतर मग कांद्यामध्ये कारलं टाकणार आहे. कडू पण नाही होत तिच्या हाताने कारलं, छान असं कारलं करते ती.
श्री काल सारखं म्हणायचं, पप्पा पावभाजी खायची, पप्पा पावभाजी खायची. मग आज आम्ही पिंपळगावला गेलो थोडासा किराणा करायला ना, मग त्याला आता पार्सलच पावभाजी आणली आहे. थोडे बटर पण आणले आणि पाव वेगळे आणले. पाव आहे ना बेकरीतून ताजे ताजे आणले. मग आता ते बटर लावून गरम करून घ्यायचे आम्हाला.
तांबटी.
श्री आलाय आता. श्रीने ना तांबटे घेऊन आलाय रानमळ्यातून.
ते निंब काढून.
छाया ताईने तांबटे दिले त्याच्याकडं.
निंब काढून घ्यायचं.
लिंब पण आणले तो म्हणतो.
तिनेच काळा काळा.
बघा किती छान पावभाजी. कृष्ण आईस्क्रीम वाल्याची इथूनच पावभाजी आणली. खूप छान पावभाजी राहते कृष्ण आईस्क्रीम वाल्याची इथं. कृष्ण आईस्क्रीम वाल्याची इथं आईस्क्रीम पण राहते आणि पावभाजी पण राहते आणि पाणीपुरी पण राहते. 100चीच भाजी आणली तरी भांड भरलंय.
ते.
धुण्यासाठी दगड लागतोय, पण बघू राहिले कोणता दगड चांगला आहे कोणता नाही. भरपूर असे दगड आहे इकडं. असं झालंय कोणता ठेवा आणि कोणता नाही. छान छान दगड आहे तुमच्याकडे. इथंच टाकतो का? नाही संपत पाहिजे. तर पाव अन भाजी आणली पार्सल. तर अण्णांना काही बाहेरचं आवडत नाही, पाव पण आणि पावभाजी पण. मग दिदीने कारल्याची भाजी बनवली, तर मग म्हटलं मस्त अशा दोन भाकरी बनवून घेऊया. आता इथं भाजी पण झाली आहे बनवून. खूप छान अशी भाजी बनवली दिदीनी. तर आता भाकरी झाल्यानंतर इथं मग मी मस्त पाव गरम करून घेऊ राहिले बटर लावून. मग आता पाव गरम झाल्यावर लगेचच आम्हाला जेवण करायला पण बसायचं आहे. तर आम्ही इथं सर्वजण जेवायला बसलोय. तर अण्णांना आधीच वाढून दिलं होतं गरम गरम भाकर झाल्यावर. तर अण्णांचं जेवण झालंय, मग बसले ते. तर आम्हीच राहिलो होतो जेवण करायचं, मग आम्ही पण बसलोय जेवण करायला. मग सोहळा सख्यांचा चालू आहे, मग सोहळा सख्यांचं बघत बघतच जेवण करतोय आम्ही. रोजच्यापेक्षा आज लवकरच जेवायला बसलोय. रोज 7:30 8ला जेवतो, आज 6:45 वाजताच जेवण करायला बसलोय. तर आता इथं स्त्रीचं जेवण झाल्यानंतर मस्त कार्टून बघू राहिलाय तो. ब्लँकेट थंडी वाजते तर ब्लँकेट पांघरून मस्त झोपलाय. त्याला मी म्हणत होते का अभ्यास करत होतो, माझ्याकडे कसा बघतोय बघा.
डोळे वटारून बस <laughs> बघू राहिलाय, हसतोय पण परत. अभ्यासाला म्हटले तर लगेच तोंडावर पांघरून घेऊन झोपला. आता जेवणही झालं तर मग आता मला किचन ओटा पण साफ करायचा आहे. आता इथं भांडे घासून घेऊ राहिले. मग आता इथं भांडे पण घासून झाले माझे. भांडे घासून झाल्यानंतर मग किचन ओटा असा साफ करून घेतलाय मी छान असा. तर आता इथे माझं सर्व भांडे वगैरे घासून किचन वगैरे पुसून सर्व आवरलं. आता मग आता TV पण बघायची आहे.
चला मग आता माझे सर्व भांडे कुंडे सगळं सगळं पण आवरलंय. आज लवकरच आवरलंय. तर आज पावभाजी पार्सल आणली होती, पाव आणले होते ना, मग लवकरच आवरले. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडलास लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye Shrikar, bye bye.